ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. आजपासून एसटी कर्मचाऱ्यांकडून राज्यव्यापी बेमुदत संप केला जातोय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन देण्याची मागणी त्यांनी केली आहे. एसटी कामगार कृती समितीच्या वतीनं संपाची हाक दिली गेली आहे. एसटी संपामुळे ऐन गणेशोत्सवात प्रवाशांचे मात्र हाल होतील हे निश्चित. ganeshotsav अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि सर्वसामान्य माणसांसाठी लालपरी ही अत्यंत महत्त्वाची ठरते अशा दिवसात सुद्धा, सणावाराच्या दिवसात. आणि अशातच आता लालपरीला ब्रेक लागण्याची शक्यता आहे, कारण ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचारी संपावर गेले. ही दृश्य सध्या आपण बघतोय. मुंबई, Pune, Nagpur आणि अकोल्यामधली दृश्य आहेत. सगळ्या बसेस ह्या जागेवरच आहेत, स्थानकातच थांबलेल्या आहेत आणि जे चालक वाहक आहेत त्यांच्या काही मागण्या आहेत, ज्या मागण्यांकडे सरकारनं लक्ष द्यावं यासाठी म्हणून ऐन गणेशोत्सवाच्या अगदी तोंडावरच हा संप पुकारला गेलेला आहे. फारशी वर्दळ एरवी स्थानकात दिसत असताना सुद्धा आत्ता सध्या ती दिसत नाहीये, कारण आज एसटीचा संप आहे. नेमक्या मागण्या काय आहेत कर्मचाऱ्यांच्या आपण जाणून घेऊया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांना वेतन द्यावं ही प्रमुख मागणी आहे संपावर गेलेल्या कर्मचाऱ्यांची. सगळ्या कामगारांच्या मूळ वेतनामध्ये सरसकट 5,000ची वाढ करावी. प्रलंबित महागाई भत्ता, वाढीव घरभाडं भत्ता आणि फरक द्यावा. इंडोर आउटडोर मेडिकल कॅशलेस योजना लागू करावी. विद्यमान आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना वर्षभराचा मोफत पास द्यावा. एसटी महामंडळाचं खाजगीकरण करू नये. जुन्या बस सेवेतून काढून टाका आणि स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा. या मागण्या कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेल्या आहेत. 2016 ते 2020 दरम्यानच्या 4849 मधील शिल्लक रक्कम ही वाटप करावी असं देखील म्हटलं गेलेलं आहे. लालपरीला ब्रेक लागतोय कारण कर्मचारी हे संपावर गेलेत आणि त्याच्यामुळे आता मोठी अडचण निर्माण होणार आहे. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, आता तुम्ही एसटी आगारातच उभे असल्याचं आम्हाला पाहायला मिळतंय. तुमच्या मागे कदाचित हे सगळे संपकरी आहेत. काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत थेट त्यांच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
रिद्धी, नक्कीच आजपासून खऱ्या अर्थाने या ST कर्मचाऱ्यांच्या संपाची सुरुवात झालेली आहे. त्यांनी हत्यार जे आहे संपाचं ते उपसलेलं आहे. माझ्यासोबत स्वतः हे सगळे संघटनेचे, विविध संघटनेचे जे पदाधिकारी आहेत ते देखील माझ्यासोबत आहेत. या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार. शिंदे सर, काय सांगाल एकंदरीत खाजगीकरण असेल, वेतनवाढ असेल, असे अनेक मुद्दे गेल्या अनेक काळापासून जे आहेत ते प्रलंबित आहे आणि त्याला घेऊन पुन्हा एकदा तुम्ही संपाचा हत्यार उचललं. मात्र ganeshotsav तोंडावर आहे, चाकरमान्यांचे हाल होताना पाहायला मिळत आहे.
मी एकतर पहिल्यांदाच सांगतो की प्रवाशांना दैवत म्हणून काम करणारी आमची खाकी कपडेवाली आणि निळ्या कपडेवाली सगळी मंडळी आहेत. आम्ही प्रवाशांची कधी हाल करत नाही. उन्हाळा असेल, जादा वाहतूक असेल, दिवाळी असेल, पंढरपूरची यात्रा असेल, या सगळ्या ठिकाणी आम्ही चाकरमान्यांची किंवा प्रवाशांची सेवा करतो. आता सुद्धा कोकणामध्ये चाकरमान्यांना त्यांच्या गावी पोचवायची जबाबदारी आमचीच आहे आणि आम्हाला ती निभवायची आहे. आमच्यावर ही मजबुरी का आली याचा विचार कोण करणार नाहीये का? खरं तर आमच्या आंदोलनाची नोटीस, धरणे आंदोलनाची नोटीस ही 9 ऑगस्टची होती आणि 9 ऑगस्टच्या अगोदर 7 तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आमच्याबरोबर बैठक घेतली. त्यांनी सांगितलं की 8 दिवसामध्ये तुम्ही रोडमॅप तयार करा, वित्त विभागाशी चर्चा करा आणि 20 तारखेला बैठकीचं लेखी पत्र आम्हाला दिलं. आता 20 तारीख उलटून गेली, त्याच्यानंतर 13 दिवस आज झाले आणि 3 तारखेची आजपासूनची आमच्या आंदोलनाची नोटीस असताना आमच्याबरोबर चर्चा होऊन निर्णय घेणं आवश्यक होतं. तो निर्णय झाला नाही म्हणून एसटीतला बहुसंख्य कर्मचारी आज आंदोलनासाठी रस्त्यावरती उतरलेला आपल्याला दिसतोय.
नक्कीच आपण रिद्धी पाहिलं तर विविध
निश्चित धनंजय, एकंदरीत या सगळ्यांच्या नेमक्या काय भावना आहेत हे आपल्या लक्षात येतंयच. पुण्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे ती सुद्धा जाणून घेऊयात. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्याशी जोडले गेलेत. बालाजी, पुण्यामध्ये काय नेमकं चित्र पाहायला मिळतंय? कारण सरकारनं बैठक घ्यायला हवी होती, आमच्याशी संपर्क साधायला हवा होता अशी मागणी कर्मचारी करतायत. पुण्यात नेमकं काय घडतंय?
नक्कीच पुण्यात सुद्धा काही कर्मचारी जे आहेत ते आज संपावर जाणार आहेत आणि गणेश उत्सवाच्या काळात हा सगळा संप असल्याने जे लोक रोज प्रवास करतात, एसटीचे प्रवासी आहेत, त्यांना याचा सगळा जो त्रास आहे तो होणार आहे. मात्र काही कर्मचारी जे आहेत ते पुण्यातल्या स्वारगेट डेपोमध्ये आज सकाळी कामावर आलेले आहेत.
जी
रात्रीचा जो मुक्काम आहे गाड्याचा त्यातले हे सगळे कर्मचारी आहेत. 10 वाजता हे सगळं आंदोलन सुरू होणार आहे.
हम्म
मात्र आमच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी ही आमच्यावर वेळ आली असल्याची सगळी भावना जी आहे ते हे सगळे कर्मचारी आपल्याला बोलून दाखवत असल्याचं पाहायला मिळते.
हम्म
रिद्धी.
निश्चित. आणि या सगळ्याकडे नेमकं कशा पद्धतीनं पाहिलं जात आहे, या सगळ्यांचे सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच मागण्या मान्य होत आहेत का हे पाहणं फार महत्त्वाचं असेल. अकोल्यामध्ये नेमकं काय घडतंय याबाबत हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. प्रतिनिधी जयेश गावंडे सध्या आपल्याशी तिथून जोडले गेले. जयेश, अकोल्यामध्ये काय चित्र पाहायला मिळतंय? संपकरी त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत का?
आपण जर पाहिलं तर अतिशय दळणवळणसाठी महत्वाचं साधन जे आहे ते एसटी बस सेवा आहे राज्यामध्ये आणि ही लाल परीची चाकं जी आहेत ती पूर्णतः थांबलेली आहेत. मी सध्या अकोल्याच्या बस स्थानकावर आहे. आपण पाहू शकता सगळी जी बस आहेत ती इथं बस स्थानकात उभी आहेत आणि प्रवासी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इथं अडकलेले आहेत.
हम्म
कुणी बाहेर गावून आलेला आहे, कुणी कुठून, त्यामुळे प्रवाशांचा जो आहे तो याचा मोठा फटका बसलेला आहे. शेकडो कर्मचारी बस स्थानकावर अडकलेले आहेत आणि एसटी कर्मचाऱ्यांचा तो हा संप आहे तो अतिशय कडकडीत संप जो आहे तो अकोल्यामध्ये पाहायला मिळतोय आणि एसटीची जी बस सेवा आहे ती पूर्णतः ठप्प झालेली आहे.
हम्म
त्यामुळे सकाळपासून प्रवासी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात अडकलेले आहेत.
शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हालाही वेतन लागू करण्यात यावं अशी प्रमुख मागणी जी आहे ती कर्मचाऱ्यांची आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना त्यांनी निवेदन दिलं होतं. त्यानंतर आज आंदोलनाची हाक देण्यात आली आणि आज सकाळपासून जे आहे ते इथली परिस्थिती जी आहे अति बस स्थानक जे आहे ते शुकशुकाट पसरलेलं आहे आणि काही प्रवासी जे आहेत ते अडकलेले आहेत.
जी
काही प्रवासी आपल्या गावी जाण्यासाठी दुसऱ्या मार्गाचा अवलंब करताना दिसत आहेत. एकंदरीतच अकोल्यामध्ये परिस्थिती जी आहे ते बस स्थानकाची ते पूर्णतः ठप्प झालेली आहे.
निश्चित जी जयेश, धन्यवाद दिलेले या सगळ्या तपशिलांसाठी. प्रतिनिधी उमेश बुचडे सुद्धा आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण तपशील घेणार आहोत. उमेश, संपकऱ्यांची जी मागणी आहे त्या संदर्भात ती ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. लालपरीची सेवा पूर्णपणे ठप्प आहे का जिल्ह्यात?
निश्चितच आपण पाहतो आहोत की आता कणकवलीमध्ये आपण पाहतो आणि कणकवली बस स्थानकामध्ये काही गाड्या ह्या एसटी गाड्या सुरू आहेत, कारण कणकवली बस स्थानकातील कर्मचारी या संपात सहभागी झालेले नाहीयेत. पण सावंतवाडी आगारातील जे एसटी कर्मचारी आहेत ते या संपात सहभागी झालेले आहेत. आपण पाहतो आहोत की कणकवली आगारातील ही एसटी सेवा ही सध्या तरी सुरू आहे, उशिरा सुरू आहे. काही गाड्या उशिरा धावत आहेत, कारण 4 फेऱ्या सकाळी रद्द करण्यात आल्या आणि त्यानंतर त्या उशिरा सोडण्यात आल्या आणि कणकवली आगारात सध्या ह्या एसट्या सुरू आहेत. पण सावंतवाडी आगारातील पूर्णतः एसट्या ह्या ठप्प झालेल्या आहेत. त्यातील जे कर्मचारी संघटना आहेत ते या संपामध्ये सहभागी आहेत.
जी
आणि आपण कणकवलीतील जे विद्यार्थी आहेत आणि कर्मचारी आहेत हे जाण्यासाठी कामाला उशीर होत आहे, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी उशीर होत आहे. तसंच काही विद्यार्थी आहेत त्यांची परीक्षा आहे ते देखील त्यांना उशीर होत आहे. आणि सावंतवाडी तर पूर्णतः परीक्षेसाठी येणारे जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत त्यांना जाण्यासाठी बसेसच आणि गाड्या उपलब्ध होत नाही.
निश्चित
त्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि प्रवाशांचे हाल होताना एकंदरीत सावंतवाडीतल्या प्रवाशांचे दिसत आहेत.
जी निश्चित उमेश, धन्यवाद कोकणातले हे सगळे अपडेट्स आम्हाला दिल्याबद्दल. धनंजय आणि बालाजी, तुम्हाला सुद्धा धन्यवाद या सगळ्या तपशिलांसंदर्भातले.